उद्योगमंत्री Uday Samant यांनी Congress नेते Milind Deora यांना Shiv Sena शिंदे गटामध्ये येण्याचं आवाहन केलंय. दक्षिण मुंबईतील लोकसभेच्या जागेवरून Shiv Sena ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद सुरू आहे आणि आदित्य ठाकरेंनी अरविंद सावंत यांच्यासाठी दक्षिण मुंबईमध्ये सभा घेतलेली होती. त्यानंतर Milind Deora यांनी हा लोकसभा मतदारसंघ देवरा कुटुंबियांचा असलेला म्हणत प्रतिक्रिया दिली होती, नाराजी व्यक्त केली होती उघडपणे आणि त्यानंतर देवरा हे भाजप आणि Shiv Sena शिंदे गटाच्या संपर्कात असल्याच्या या बातम्या आल्या होत्या. तर याच दरम्यान Uday Samant यांनी देवरा यांना Shiv Sena शिंदे गटामध्ये येण्याचं आवाहन केलेलं आहे.
एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीनं अहोरात्र मेहनत करतात लोकांसाठी, अशा नेत्याला जर Milind देवरासारख्या एका नेत्याची साथ मिळाली तर मुंबईमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं Shiv Sena वाढू शकते. हे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
माझं प्रामाणिक मत आहे. आणि मी देखील त्यांना आवाहन करेन की त्यांच्या मनामध्ये पक्षामध्ये यायचं जर चालू असेल तर त्यांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा.
Milind Deora काँग्रेसचा रामराम ठोकून शिंदेकडे प्रवेश करणार आहेत अशी माहिती मिळते.
आज त्या माहितीला काही आधार नाही. चर्चा दुनियाभरचे लोक करत असतात. महाविकास आघाडी भक्कमपणे उभी असल्यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. सर्व सर्वे महाविकास आघाडीच्या बाजूने असल्यामुळे महाविकास आघाडीला बदनाम करण्यासाठी, नेत्यांना बदनाम करण्यासाठी अशा प्रकारचे एक वावड्या या उठवल्या जातात.